तुम्ही कधी अचानक कोणाला अपस्माराचा झटका येताना पाहिलाय का? अचानक त्या व्यक्तीचं शरीर अनियंत्रितपणे हलायला लागतं, चेतना हरवते आणि ती व्यक्ती झटक्यांच्या जागी पडते. अशा अचानक होणाऱ्या झटक्यांना अपस्माराचा झटका म्हणतात. पण अपस्मार म्हणजे फक्त एकदाच झटका येणं नाही, तर हे झटके वारंवार आणि कधीही येऊ शकतात. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे अपस्मार अर्थात एपिलेप्सी. दरवर्षी 17 नोव्हेंबरला हा दिवस राष्ट्रीय अपस्मार दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस अपस्मार आणि त्याच्या उपचारांबद्दल समाजात जनजागृती करण्यासाठी समर्पित आहे. अनेक गैरसमज आणि भीती अपस्माराशी जोडलेली आहे. पण अपस्मार म्हणजे नेमकं काय, त्याचं वैज्ञानिक कारण काय आहे आणि त्याचे योग्य उपचार काय आहेत हे जाणून घेणं गरजेचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. अपस्मार तेव्हा मानला जातो जेव्हा एखाद्या व्यक्तीला कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय दोन किंवा अधिक वेळा झटके येतात. हा रोग संसर्गजन्य नाही, तो मानसिक आजारही नाही. अपस्मार हा केवळ मेंदूच्या कार्यामध्ये तात्पुरता बिघाड झाल्यामुळे होतो. आता आपण मूळ प्रश्नाकडे वळूया. हे झटके येतात तरी का? याचं कारण आपल्या मेंदूत दडलेलं आहे. आपला मेंदू असंख्य मज्जातंतू पेशींनी बनलेला आहे. या पेशी एकमेकांशी विद्युत आणि रासायनिक संकेतांद्वारे संवाद साधतात. या संदेशांमुळेच आपण विचार करतो, बोलतो, चालतो, प्रत्येक क्रिया करतो. मेंदूतील ही क्रिया अत्यंत संतुलित आणि नियंत्रित असते. अपस्माराच्या वेळी मेंदूतील काही मज्जातंतू पेशी असामान्यपणे आणि अत्यधिक वेगाने विद्युत संदेश पाठवू लागतात. एकाच वेळी या पेशी अचानक शॉर्ट सर्किट झाल्याप्रमाणे अनियंत्रितपणे डिस्चार्ज होतात. या विद्युत वादळामुळे मेंदूच्या सामान्य कार्यामध्ये मोठा अडथळा निर्माण होतो. मेंदूच्या ज्या भागात हे शॉर्ट सर्किट होतं त्या भागाशी संबंधित शरीराच्या अवयवांवरचं नियंत्रण सुटतं. या अनियंत्रित विद्युत प्रवाहाचं दृश्य स्वरूप म्हणजे अपस्माराचा झटका. अशा परिस्थितीत हातापायांना झटका येऊ शकतो आणि त्या व्यक्तीला काही सेकंदासाठी विस्मृतीही होऊ शकते. म्हणजेच झटक्याचा प्रकार हा मेंदूच्या कोणत्या भागात असंतुलन आहे यावर अवलंबून असतो. अपस्मार होण्यामागं नेमकं एकच कारण सांगणं अनेकदा शक्य नसतं, पण काही मुख्य घटक कारणीभूत ठरू शकतात. जसे की डोक्याला गंभीर दुखापत होणं, अपघातामुळे किंवा इतर कारणांमुळे डोक्याला मार लागल्यास, मेंदूतील रक्तपुरवठा खंडित झाल्यास किंवा रक्तस्राव झाल्यास अपस्मार होऊ शकतो. मेंदूज्वर सारख्या संसर्गामुळे मेंदूला कायमस्वरूपी नुकसानसुद्धा होऊ शकतं. मेंदूमध्ये गाठ किंवा ट्यूमर असल्यास तो आसपासच्या पेशींवर दाब टाकून असामान्य विद्युत क्रिया निर्माण करू शकतो. जन्म घेताना बाळाला पुरेसा ऑक्सिजन न मिळाल्यास मेंदूचं नुकसान होतं. मेंदूच्या संरचनेत जन्मजात दोष असल्यासही अपस्मार होण्याची शक्यता असते.
काही प्रकारचा अपस्मार जनुकीय असू शकतो. कुटुंबात अपस्माराचा इतिहास असल्यास पुढील पिढीला त्याचा धोका वाढतो. अनेकदा वैद्यकीय तपासणी करूनही अपस्माराचं निश्चित कारण सापडत नाही. अशा प्रकरणाला इडिओपॅथिक एपिलेप्सी किंवा कारण अनिश्चित अपस्मार म्हणतात. अपस्मार हा आयुष्यभर राहणारा आजार असला तरी आधुनिक वैद्यकीय शास्त्राच्या मदतीने तो पूर्णपणे नियंत्रित केला जाऊ शकतो. अपस्मारावर उपचार म्हणून अँटी एपिलेप्टिक ड्रग्ज म्हणजेच AEDs दिल्या जातात. या औषधांमुळे मेंदूतील मज्जातंतुपेशी शांत राहतात आणि झटके येण्याची शक्यता कमी होते. साधारणपणे सुमारे 70% लोकांचे झटके या औषधामुळे नियंत्रित होतात. याशिवाय पुरेशी झोप घेणे, तणाव व्यवस्थापन करणे आणि मद्यपान किंवा इतर मादक पदार्थांपासून दूर राहणं हे देखील अत्यंत गरजेचं आहे. ज्या रुग्णांचे झटके औषधांनी नियंत्रित होत नाहीत आणि ज्यांच्या मेंदूच्या एका विशिष्ट भागातूनच झटके येतात, त्यांच्यासाठी शस्त्रक्रिया हा पर्याय असतो. राष्ट्रीय अपस्मार दिनाच्या निमित्ताने एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवूया. अपस्मार असलेल्या व्यक्तीकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. अपस्मार ही एक वैद्यकीय स्थिती आहे, कोणताही शाप किंवा दैवी प्रकोप नाही. चला, आपण सर्व मिळून या व्यक्तींना मदत करूया आणि आपण त्यांना समाजात सन्मानाने वावरता यावं यासाठी प्रयत्न करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.